नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. बहीण भावाच्या नात्यातील गोडवा वाढवणारा सण म्हणजे rakshabandhan. यंदा 2024मध्ये 19 ऑगस्टला rakshabandhan म्हणजेच rakhi पौर्णिमा आलेली आहे आणि याच दिवशी आहे श्रावण महिन्यातील तिसरा श्रावणी सोमवार. तर अशा या दुग्ध शर्करा योगावर तुमच्या भावाला तुम्ही जर भावाच्या राशीनुसार rakhi बांधली तर त्याच्या आयुष्यामध्ये त्याची उत्तरोत्तर आणि कायम प्रगती होईल. प्रत्येक कामामध्ये त्याला यश मिळेल. नोकरी असू द्यात, उद्योगधंदा, व्यवसाय याच्यामध्ये त्याला कायम प्रगती आणि यश मिळेल. त्याचबरोबर तुमच्या नात्यातील जो गोडवा आहे, एकोपा आहे, प्रेम आहे ते सुद्धा कायम वाढत राहील. rakshabandhan चा दिवस प्रत्येक बहिणीसाठी खूप खास असतो. या दिवशी बहीण आपल्या भावाला ओवाळते आणि मनगटावर rakhi बांधते. rakshabandhan निमित्त सर्व बाजारपेठा सध्या रंगीत आणि आकर्षक राख्यांनी सजलेल्या आहेत. पण आपल्या लाडक्या भावासाठी rakhi खरेदी करताना भावाच्या राशीनुसार ती खरेदी करावी. शास्त्रानुसार भावाच्या राशीनुसार मनगटावर rakhi बांधल्यास त्याच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात. आता आपण पहिली रास बघूया. तुमच्या भावाची रास जर मेष असेल तर मेष राशीच्या भावांना लाल रंगाची rakhi बांधावी. हा रंग त्यांना उत्साह देईल आणि करिअरमध्ये यशस्वी बनवेल. लाल रंग ऊर्जेचे प्रतीक असल्यामुळे प्रत्येक कामात ती ऊर्जा कामी येऊन तुमच्या भावाची कायम प्रगती होत राहील. दुसरी रास आहे वृषभ. तुमच्या भावाची रास वृषभ असेल तर तुमच्या भावाला पांढऱ्या रंगाची rakhi बांधा. पांढरा रंग त्यांना लाभदायक ठरेल. हा रंग शांततेचा असून करिअरमध्ये पुढे जाण्यासाठी श्रद्धा आणि सबुरीचा मार्ग दाखवेल. तिसरी रास आहे मिथुन. मिथुन राशीच्या भावाला हिरव्या रंगाची rakhi बांधा. हा रंग त्यांना उत्साह, चैतन्य प्रदान करेल. हा रंग समृद्धीचा आहे. तुमच्या भावाच्या आयुष्यात भरभराट व्हावी यासाठी हिरव्या रंगाची rakhi त्यांच्यासाठी शुभ ठरू शकते. पुढची रास आहे कर्क. कर्क राशीच्या भावाला पांढरी किंवा पिवळी rakhi बांधली असता ती लाभदायक ठरेल. पांढरा रंग शांततेचा आणि पिवळा रंग उत्साहाचा प्रतीक आहे. पिवळा रंग तेजाचे प्रतीक देखील आहे. रंगांचे गुण भावाच्या आयुष्यामध्ये उतरून त्याला प्रगतीपथावर नेतील. पुढची रास आहे सिंह. सिंह रास मुळात थोडीशी संतापी आहे. म्हणजेच काय की तुमच्या भावाची रास सिंह असेल तर तो थोडासा रागीट असू शकतो. अशा राशीच्या भावाला खरं तर पांढरी rakhi बांधायला हवी, परंतु ज्योतिषशास्त्र सांगतं की या राशीला लाल पिवळ्या रंगाची rakhi बांधली तर ती जास्त परिणामकारक ठरेल. म्हणजे लाल आणि पिवळा रंग एकत्रित ज्या राखीमध्ये आहे त्या रंगाची rakhi तुम्हाला सिंह राशीच्या भावाला बांधायची आहे. हे रंग त्यांना राग नियंत्रणात राखून काम करण्याची सूचना देत राहतील. पुढची रास आहे कन्या. कन्या राशीला नारंगी, केशरी रंगाची rakhi बांधणे शुभ ठरेल. हा रंग तुमच्या भावाच्या आयुष्यामध्ये शौर्य आणि उत्साह आणेल.
पुढची रास आहे तूळ. तूळ राशीच्या भावाला पांढऱ्या रंगाची rakhi बांधा. पांढऱ्या रंगाची शीतलता त्यांच्या आयुष्यात उतरेल आणि शांत डोक्याने व शांत मनाने ते प्रत्येक काम मार्गी लावतील. पुढची रास आहे वृश्चिक. वृश्चिक राशीच्या भावाला लाल किंवा गुलाबी रंगाची rakhi बांधणे भाग्यकारक ठरेल. हा रंग त्यांना व्यवसायात, नोकरी धंद्यात यश मिळवण्यासाठी मदत करेल. पुढची रास आहे धनु. धनु राशीच्या भावांना सोनेरी रंगाची rakhi बांधा. हा रंग त्यांच्या आयुष्यामध्ये सुखाचे सोनेरी क्षण घेऊन येईल. पुढची रास आहे मकर. मकर राशीसाठी निळा रंग शुभ आहे. मकर राशीच्या भावांना निळी rakhi बांधली असता त्यांची करिअरमध्ये प्रगती होत राहील. पुढची रास आहे कुंभ. कुंभ राशीचे स्वामी शनिदेव असल्याने त्यांना काळा रंग शुभ आहे. परंतु सण उत्सवाच्या प्रसंगी काळा रंग निषिद्ध असल्याने कोणत्याही गडद रंगाची rakhi तुम्ही बांधू शकता. गडद रंग त्याच्या मनगटाला आणि पर्यायाने करिअरला उभारी देणारा ठरेल. त्यामुळे डार्क रंगाची एखादी rakhi असेल तर ती तुमच्या कुंभ राशीचा जर भाऊ असेल तर त्या भावाला बांधा. आणि शेवटची रास आहे मीन. मीन राशीसाठी आकाशी किंवा पिवळा हे रंग शुभ ठरतील. या रंगांमुळे त्यांच्या आयुष्यातील चंचलता कमी होऊन स्थैर्य प्राप्त होईल आणि त्यांच्या प्रगतीला वाव मिळेल. तर या पद्धतीने 12 राशींसाठी यापैकी जीही कोणती तुमच्या भावाची रास असेल तर त्या त्या राशीनुसार त्या त्या रंगाची rakhi जी आहे ती तुम्ही तुमच्या भावाला बांधू शकता. आणि rakhi बांधताना तुम्हाला एक विशिष्ट मंत्र सुद्धा म्हणायचा आहे. यानंतरचा जो व्हिडिओ येईल त्याच्यामध्ये भावाला rakhi बांधताना कोणता मंत्र म्हणावा ही माहिती मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये शेअर करेल. नमस्कार.